महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा करायचं काय करायचं মোৰ <laughs>

अतिशय प्रामाणिक सेवा करणारे महाराष्ट्राच्या विकासामध्ये यांचं योगाचं मोलदान योगाचं मोलाचं योगदान आहे असे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री अनाथ अंजना दादरनी एकनाथ साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्य विधान करून व्यंगात्मक टीका टिप्पणी करून हा फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा नव्हे हा शिवसेनेचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलेला आहे कॉमेडी करताना किंवा व्यंग करताना राजकीय नेत्यांनी भरभरून प्रतिसाद देणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे कॉमेडी करणं हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघतोय कॉमेडियन राजकीय नेत्यांवर व्यंग करतात परंतु ते अतिशय सभ्यपणाने त्याचा स्वीकार करून त्याला प्रतिसाद आणि दाद देत असतात परंतु या आरामखोराने कॉमेडीच्या नावाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने हा महाविकास आघाडीचा कुत्रा कुणाल कामरा याने सुपारी घेतलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाची बरोबरी या महाविकास आघाडीच्या नेत्यांना करता येत नाहीये अनेक मार्ग वापरून त्यांना दाबता येत नाहीये परंतु मग अशा विकृत मानसिकतेत जाऊन खोटी बदनामी करणं आणि खोटी टीका करून त्यांच्या चरित्रान करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने कुणाल कामराच्या माध्यमातून केलेला आहे कुणाल कामराला शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर इशारा वचा दम देतो महाराष्ट्रामध्ये तो जिथे दिसेल तिथे त्या तोंडाला काळं पासून त्याचे कपडे फाडून त्याची नग्न धिंड काढण्याची शिवसेनेची तयारी झालेली आहे आरेला कारे क्रिएला प्रतिक्रिया हा शिवसेनेचा सर्वात मोठा गुणधर्म आहे त्याच्यामुळे कॉमेडी करायला आमचा काही कोणाला विरोध नाही परंतु आमच्या नेत्यांवर अशा हा शिखंडीचा खेळ महाविकास आघाडी खेळत असेल तर आर्याला कार्य उत्तर देऊ आणि याचा शोध घेऊन याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि याच्या मागचे मास्टर माइंड कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेपुढे उघडं झालं पाहिजे यासाठी आम्ही आता त्याचा पुतळा दहन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहोत आणि गुन्हा दाखल करून त्याच्यावर तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याची चौकशी करून त्याच्या मागे कोण मिळते बोलते कर्वी ते धनी कोण आहेत याचा शोध घेतला पाहिजे यासाठी शिवसेना आक्रमक पद्धतीने आंदोलन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार होते रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा